महाराष्ट्राच्या राजकारणातील सुसंस्कृत, संयमी, अभ्यासू आणि कर्तृत्ववान नेतृत्व, राज्याचे माजी गृहमंत्री आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या मनःपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आपले दूरदर्शी नेतृत्व, जनसंपर्कातील आत्मीयता आणि कार्यातील पारदर्शकता यातून महाराष्ट्राच्या विकासाला नेहमीच नवी दिशा मिळत राहो, हीच सदिच्छा. आपल्या आयुष्याला निरंतर आरोग्य, आनंद आणि यश लाभो. आपली छाया अशीच समाजावर कायम राहो. शुभेच्छुक Vimal group of developers, Vimal enterprises, Pune, LCD आणि LED TV service centre, Somnath Kale मित्र परिवार, घोडेगाव.